एवढे सगळ्यांनी मिळून आता तयार केलेलं आहे. तेव्हा रवा केलेला आहे आणि इकडच्या साईडला आहे मसाले भात. हे बघा, हे बघा, इथं हा गेअर सटकला होता मगाशी, मी पूर्ण लावून दिला एकसारखं सरळ करून. बघू शकता मंडळी, आता आम्ही चालू केलंय पाणी, टँकर भरतोय, पांडवभाईने धरलंय तिथं. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर दसऱ्यानिमित्त आपल्याला आता काय करायचं असतं तुम्हाला तर माहितीच आहे. सगळ्या गाड्या वगैरे काय असेल, घर असेल ते पूर्ण साफसफाई करून टाकतो आपण. आता आपल्याला गाड्या धुवायच्या आहेत, तर गाड्या सगळ्या इकडे तिकडे लावलेत, आपल्याला एकाच दिशेने लावायच्या आहेत. तर आता मी सगळ्या गाड्या एका ठिकाणी गाड्या सगळ्या धुणार आहे. तर आणि पूजा करायची आहे आपल्याला संध्याकाळी. तर आता आणूया सगळ्या गाड्या एकत्र आणि धुवायचं काम करूया. मंडळी एकाच ठिकाणी गाड्या लावायची. इंडोफार्म इथं आहे, ट्रॅक्टर मॅक्स इथं इकडच्या साईडला आहे, पिकअप आपली इथल्या साईडच्या साईडला आहे आणि सोनालिका इकडच्या साईडला आहे. तर सगळ्या एकाच ठिकाणी एकाच दिशेने लावायची, एकाच दिशेने पूजा करायची असते म्हणून. बाईक इथं लावलेली, स्कूटी आहे पुढं आणि टू ट्वेंटी लावली, तर ती पण आणतोय मी बाहेर. आता धुतो आणि सगळ्यांची पूजा करूया. चला तर सुरू करूया आपण. मंडळी गाड्या आता सर्व लावून झालेल्या आहेत. आता गाड्या धुवायच्या आहेत मला, तर मी आता बादली घेतो आणि मस्तपैकी शॅम्पू वगैरे घेतो आणि गाड्या धुतो. आणि पूजा आपल्याला आजच करायची आहे. आता अंधार पडेल, थोडंसं दिसणार नाही, पण करूया ॲडजस्ट आता. चला मंडळी, पाणी आपण टँकरमध्ये भरलेलंच होतं त्या दिवशी, उरलं आहे थोडंसं. आता बादली आणली मी आणि इथूनच सुरू करूया. अरे यार, नांगर तर जवळच आहे, काही विषय नाही. पाणी आहे याच्यात आणि इथे लगेच चालू करूया. आमच्या मॅडमनी आता काय काय आणलंय का? पावभाजीसाठी आणलेले आहे पाव आणि गाडींची पूजा करण्यासाठी आणलेले आहेत फुलं वगैरे. आणि मी आलोय रोटरी घेऊन खाली. काय का बोल ना.
दादा आणि रोशन आहे तिथं. आता रोटरी इथं आणली, मला प्रत्येकजण विचारून जाते कितीला घेतली कितीला घेतली. तर तुम्ही मला डी एम करा, मी तुम्हाला पण सांगतो. मंडळी, मी आता ट्रॅक्टर तिथेच ठेवले आलोय, तर माझ्या हातात पण दिले बघा बाजार. काय खरं नाही यांचं. आता गाई पण न्यायचं तिथून, तर चाललोय मी. मंडळी, आता रात्री थोडा उशीर झालेला आहे, तर पूजा करायची आहे आपल्याला. आता तिघी आपण सुनबाया बघा, आता पूजा करताय प्रत्येक गाडीच्या. त्या दिसत पण नाही आपल्याला, पण तरी पण तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
इथं पण नको एखाद घे धर ग तिकडे ने काय कुंकू लाव तिथं गाडीला वाय. लाव होते हात तुझी गाडी खराब होती तुझी गाडी. कुंकू ला कर.
अहो, उजेड दाखवा ना.
हम्म. कुंकू अगरबत्ती नाही लावली. हं? हे पेट्रोल नाही दिवस काय लागत नाही राई लांब तरी वहिरून न्यायचं.
बस ना आता.
असं.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आज दसरा आहे आणि दसऱ्यानिमित्त काय आपण सर्वजण गाड्या धुतो वगैरे, त्यांची पूजा करतो. तर आता आपल्या गाड्या वगैरे काही धुवून झालेल्या आहेत मस्तपैकी, अशा हार वगैरे लावून झालेत, सगळं झालं आहे. तर एक काम आहे, करंजाळला जायचं आहे मला, हे स्टार्टर घेऊन जायचं आहे. ते व्होल्टेज पकडत नाही आहे, त्यासाठी मला करंजाळला जायचं आहे. तर बघूया काय प्रॉब्लेम येतो. आता मी जातोय आणि सोबत नेतोय कोणाला तरी, साहिलला किंवा तुषारला. तर आता चला पुढे बघूया आता काय होतं ते. मित्रांनो, एवढ्यात आता करंजाळीवरनं आलो आम्ही. ते स्टार्टरची थोडी सर्व्हिसिंग करून दिली त्यांनी. आता नेमकी लाईट पण नाही आहे, सोलर पण बंद आहे, तर टँकर नेतोय परत आपल्याला भरायचं आहे. आणि इथं साधी सिंगल फेजची मोटर आहे ना, ती लावून पोल्ट्रीच्या वरची टाकीत पाणी आपल्याला भरायचं आहे दोन्ही टाक्यांना. तर चला आता ट्रॅक्टर नेऊया टँकर भरायला. पाईप दिलेत जोडून आता इथं आपल्या टँकरमध्ये आता पाणी जाईल. पांडुभाई गेले आता मोटर ऑन करायला आहे ना, तिथं ऑन ऑफची खटकी असते, तिथं आपली का चालू होईल पाणी. बघू शकता मंडळी, आता आम्ही चालू केलंय पाणी, टँकर भरतंय, पांडुभाईने धरलंय तिथं. आज पाऊस नाहीये आणि काही ठिकाणी भातं पण आली आता कापायला, आणि पाऊस थांबायचं नावच घेत नाही. ती कापायची कधी, वाळवायची कधी, अरे अवघड विषय झाला. शेतकरी म्हणजे अवघड आहे. चला तर आता आम्ही टँकर भरल्यावर नेणार आहे पोल्ट्रीवरती परत. भाई तर डायरेक्ट भिडला आंघोळ करायला. <laughs> झाली भरून टाकी, आता चलो निघूया. टँकर घेऊन आलोय मी आता पोल्ट्रीमध्ये, पण विषय असा झालाय की लाईट नाही नेमकी. तर मग आम्ही आता तिघं पण हाताने भरू राहिलो टँकरमधलं पाणी वरच्या टाकीत. मित्रांनो, मगाशी टाकी भरून झाली होती टँकरचं पाणी. तर आता नेमकी खाली आलो मी रोटरी घेऊन आणि नेमकी ट्रॅक्टरचा गिअर अडकून गेला आहे. तर आता गिअर खोलायचा, गिअर बॉक्स. आपलं इंडो होम ट्रॅक्टर आहे आणि हे बघा गिअरचे तिथले निमे नट खोलले, एकच राहिलं आहे. तर हा नट खोलायचा आहे मला आणि नंतर मग आपण गिअर आपला गिअरवरती काढून घेऊया आणि गिअर अटकला असेल ते सरळ करूया. हे बघा, हे बघा इथं हा गिअर सटकला होता मगाशी, मी पूर्ण लावून दिला, एकसारखं सरळ करून दिला आहे. आता हे परत जसे आहे तसं लावून ठेवूया. एक मिनिट. आता मंडळी दिले आपण पॅक करून, आता नट फिट करूया आणि बघूया. मंडळी आता मी गावात आलेलो आहे, इथं आता जोगवा मागायचं आपल्याला. तर सर्वजण आम्ही मित्र कंपनी आलेलो आहे. तर आता तुम्ही तुम्हाला दाखवतो मी आता पूर्ण आणि गावामध्ये जोगवा मागणार आहे.
नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ के झोले रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, इसके झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इसके झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ के झोले रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, इसके झोले में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इसके झोले में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इसके झोले में चिमटा लाया बंगाली बंगाली, इसके झोले में चिमटा लाया बंगाली बंगाली, नवनाथ के झोले रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, इसके झोले में डमरू लाया बंगाली बंगाली, इसके झोले में डमरू लाया बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
जोगवा मागते आई तुझा जोगवा. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. ए जोगवा मागे ना मंगळवारी, जोगवा मागे ना मंगळवारी, जोगवा मागे ना मंगळवारी, जोगवा मागे ना मंगळवारी. सप्तशृंगीचे गाली सवारी, सप्तशृंगीची गाली सवारी, सप्तशृंगीचे गाली पालखी, सप्तशृंगीची गाली पालखी. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा, जोगवा मागते आई तुझा जोगवा. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा, जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. ए जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा, जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा, जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. ए जोगवा मागे ना बुधवारी, जोगवा मागे ना बुधवारी, जोगवा मागे ना बुधवारी, जोगवा मागे ना बुधवारी. श्रीकृष्णाचे आले. जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा, जोगवा जोगवा मागते आई तुझा जोगवा. जोगवा मागे ना शनिवारी, जोगवा द्या तुम्ही लवकरे. जोगवा द्या तुम्ही लवकरे. ए मला बाई जायचं गुरुवारी ओ तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ओ तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईना देवीला कुंडल घेईना, तुळजापुराला जाईना देवीला कुंडल घेईना. ए आई अंबेला वाईन ग परत माघारी येईन, आई अंबेला वाईन ग परत माघारी येईन. आई अंबेला वाईन ग परत माघारी येईन, आई अंबेला वाईन ग परत माघारी येईन.
ए मिठा पिठाचा जोगवा द्या बाया तुम्ही लवकर. ए मिठा पिठाचा जोगवा द्या बाया तुम्ही लवकर. ए मल्लबाई जायचं गुरुवारी हो तुळजापुराच्या बाजारी. मल्लबाई जायचं गुरुवारी हो तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईना देवगिनाथाने घेईना. ए मल्लबाई जायचं गुरुवारी हो तुळजापुराच्या बाजारी. मल्लबाई जायचं गुरुवारी हो तुळजापुराच्या बाजारी.
चल. तर मंडळी इथं आता रवा केलेला आहे ना बघा एवढं, हा <laughs> एवढे सगळ्यांनी मिळून आता तयार केलेलं आहे. इथं बघा रवा केलेला आहे. आणि इकडच्या साईडला आहे मसाले भात आपल्याला. हम्म तिकडे आहे, इथं इथं पण आहे, इथं झाकलेला आहे. आणि हा पण मसाले भात आहे. आणि इथं रवा तयार करायची प्रोसेस चालू आहे. हा बघा, तर भंडार आहे आज आपल्या गावात. तर आता इथं सर्व आमची तयारी झालेली आहे, त्यामुळे आम्ही आता महाप्रसाद देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. गावातून सर्वजण भक्त येत होते आपले महाप्रसाद घेण्यासाठी.
काय नाही दोघांचा.
Okay okay.
घेईन मग मी मला मध्ये.
मंडळी, बघता बघता नवरात्रीचे नऊ दिवस कधी समाप्त झाले समजलंच नाही. तर आम्ही जे सर्व तयारी केली होती ना, डेकोरेशन वगैरे, ते सर्व काढून ठेवायचं होतं. त्यामुळे आम्ही सर्व आता ते तयारीला लागलो आहे. आता सर्व ते एकत्र ठेवून देणार आहे आणि नीट जपून असं ठेवायचं आहे आपल्याला सर्व. मंडळी, आता मी घरी आलेलो आहे. आता सर्व स- आमचं आवरून झालेलं आहे. तर दसऱ्यानिमित्त तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करूया. चलो बाय.